मित्रांनो, सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आपल्यापैकी बऱ्याच जणांना ही गोष्ट माहीत नसेल की जेव्हा आपण सकाळच्या वातावरणात, पहाटेच्या अशा या रम्य वातावरणात फिरायला जातो तर आपल्या शरीरामध्ये नैसर्गिकरित्या काही बदल होत असतात, काही हार्मोन्सची निर्मिती होत असते आणि या हार्मोन्सच्या निर्मितीमुळेच आपल्याला पहाटेच्या वेळी चालण्याचे, फिरण्याचे, व्यायाम करण्याचे अनेक फायदे मिळत असतात. त्यामध्ये महत्त्वाचे काही हार्मोन्स आहेत, ज्यामध्ये इंडॉर्फिन नावाचा हार्मोन्स आहे, सेरेटोनिन नावाचा हार्मोन्स आहे, तुमच्याकडे अजून डोपामाइन नावाचा हार्मोन्स आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे की ग्रोथ हार्मोन्स आहे. आणि यानंतर एक आणखी महत्त्वाचं हार्मोन्स म्हणजे सकाळचं जे वातावरण आहे ते सकारात्मक हार्मोन्स वाढवत असतं आणि माणसाच्या शरीरामध्ये नैराश्य आणि नकारात्मकता निर्माण करणारं जे कार्टिसोल नावाचा हार्मोन्स आहे त्या हार्मोन्सची पातळीला ते कमी करत असतं. म्हणजे सकाळचं हे वातावरण तुम्हाला डबल बेनिफिट देतं. एकतर तुमच्या शरीरातली, तुमच्या मनातली सकारात्मकता, उत्साह, जिवंतपणा तो वाढवतो आणि दुसरीकडे शरीरातली जी नकारात्मकता असते, जे नैराश्य असतं ते दुसरीकडं हे कार्टिसोल जे हार्मोन्स आहे त्याची पातळी या सकाळच्या वातावरणामध्ये कमी होत असते. म्हणजे डबल बेनिफिट आपल्याला या सकाळच्या वातावरणात मिळत असतो. यानंतर हे हार्मोन्स नेमकं काय करतात ते आपण बघूया. तर मित्रांनो, जे इंडॉर्फिन नावाचं जे हार्मोन्स असतं, जे की सकाळच्या वातावरणात फिरल्यामुळं तुमच्या शरीरात स्रवत असतं, निर्माण होत असतं, त्यामुळे दिवसभर माणसाला फ्रेश वाटतं, ज्याला HappyHormones असं देखील म्हटलं जातं. आणि दुसरी गोष्ट, दुसरं जे सेरेटोनिन नावाचं जे हार्मोन्स आहे त्यामुळे माणसाचे जे मानसिक स्वास्थ्य आहे, जो मूड आहे तो चांगला होत असतो. आणि तिसरं जे तुमचं ग्रोथ हार्मोन्स आहे ते तुमच्या एकंदरीत शरीराच्या वाढीसाठी आणि तुमच्या मसल्स बिल्डिंगसाठी, म्हणजे जे स्नायू आहे त्यातली जी कमकुवतपणा आहे त्यातला तो जाऊन त्याच्या वाढीसाठी, त्याच्या हाडाच्या योग्य आरोग्यासाठी जे ग्रोथ हार्मोन्स आहे ते काम करत असतं. डोपामाइन नावाचं आणखी एक महत्त्वाचं हार्मोन्स आहे जे की सकाळच्या वातावरणात फिरल्यामुळे आपल्या शरीरात स्त्रवत असतं, तयार होत असतं. आणि हे जे डोपामाइन नावाचं हार्मोन्स असतं हे देखील आपल्या मूडशी रिलेटेड असतं आणि आपल्याला दिवसभर ताजेतवाने ठेवण्यासाठी हे महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असतं आणि आपल्या जगण्यामध्ये आनंद आणि प्रेरणा निर्माण करण्याचं काम हे डोपामाइन हार्मोन्स करत असतं. सकाळच्या वातावरणात फिरल्यानं हे हार्मोन्स तयार होतं आणि आपल्याला एकंदरीत ताजेतवानं वाटत असतं. आणि एकंदरीत जर विचार केला तर एंडॉर्फिन असेल, सेरोटोनिन असेल, डोपामाइन असेल, ग्रोथ हार्मोन्स असेल, हे एकंदरीत माणसाच्या जीवनामध्ये सकारात्मकता वाढवत असतात. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे सकाळच्या वातावरणात जेव्हा व्यक्ती फिरतो तेव्हा त्याच्या शरीरातली नकारात्मकताही नैसर्गिकरित्या कमी होते आणि नकारात्मकता किंवा नैराश्य निर्माण करण्याचं जे कार्टिसोल नावाचं जे हार्मोन्स असतं त्या हार्मोन्सची पातळी हे सकाळचं वातावरण नियंत्रित ठेवत असते. सकाळचं हे जे वातावरण आहे हे एकीकडं जे सकारात्मक हार्मोन्स आहे serotonin, endorphin, dopamine, growth hormones, हे हार्मोन्स तर वाढवतं, पण दुसरीकडे माणसाच्या शरीरात नैराश्य निर्माण करणारं किंवा नकारात्मक भावना निर्माण करणारं जे कार्टिसोल्स नावाचं हार्मोन्स असतं त्याची पातळी सकाळच्या अशा वातावरणात फिरल्यामुळे नैसर्गिकरित्या संतुलित राहत असते आणि ज्यामुळे माणसातल्या जीवनातला जो नैराश्य आहे, जी नकारात्मकता आहे ती कमी होण्यास मदत होते. आणि ऑलरेडी हे चार हार्मोन्स जे आहे ते आपल्या शरीरात स्रवत असल्यामुळे माणसाच्या जीवनातली सकारात्मकताही वाढीला लागते. आणि म्हणूनच असं आयुर्वेदात सुद्धा म्हटलं आहे की early to bed and early to rise makes man healthy, wealthy and wise. मित्रांनो, आजकाल आपण बघतोय की या जगामध्ये विज्ञानानं प्रचंड प्रगती केली आहे, माणसानं प्रचंड प्रगती केली आहे, परंतु दुसरीकडे जर आपण थोडंसं बारकाईनं बघितलं तर माणसाचं आरोग्य मात्र निश्चितच ढासळल्याचं आपल्याला दिसतंय. त्यामुळे पैशानं, साधनांनी माणसाला आपलं आरोग्य हे विकत घेता येणार नाही. त्यामुळे महत्त्वाची आहे ती गोष्ट म्हणजे सकाळच्या वातावरणात माणसानं फिरायला हवं, शारीरिक हालचाल माणसाची वाढवायला हवी, शारीरिक मेहनत वाढवायला हवी आणि व्यायामाला तुमच्या जीवनातला एक अविभाज्य भाग, अविभाज्य घटक तुम्ही बनवायला हवा. नाहीतर भविष्यात असं म्हणतात की तुमच्याकडं कारखाना आहे, साखर कारखाना आहे, परंतु तुम्हाला डायबिटीज आहे. तर मित्रांनो, तेच होणार आहे. तुमच्याकडं पैसा असेल, साधनं असतील, परंतु त्याचा उपभोग घेण्यासाठी तुमचं शरीर मात्र सुदृढ नसेल, तुमचं मन मात्र सुदृढ नसेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.